श्री गणेशाय नमः. मित्रहो, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा 13वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रहो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रहो, 12व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की जे श्रद्धाळू पुरुष वेदशास्त्र महात्मे, गुरुजन व परमेश्वर यांच्या वचनावर विश्वास ठेवणारे पुरुष मतपरायण होऊन या सांगितलेल्या धर्ममय अमृताचे निष्काम प्रेम भावनेने सेवन करतात, ते भक्त मला अतिशय प्रिय आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, हे शरीर क्षेत्र म्हणजे शेत, ज्याप्रमाणे शेतात पेरलेल्या बीजाचे फल योग्य वेळी प्रगट होते, त्याचप्रमाणे शरीरात पेरलेल्या कर्माचे संस्काररूपी बीजाचे फळ यथाकाळी प्राप्त होते, म्हणून याला क्षेत्र म्हणतात. आणि या जाणतो त्याचे तत्व जाणणारे ज्ञानी लोक क्षेत्रज्ञ म्हणतात. पार्थ, तू सर्व क्षेत्रामध्ये क्षेत्रज्ञ अर्थात जीवात्माही मला समज आणि क्षेत्र व क्षेत्रज्ञ अर्थात विकाररहित प्रकृती व पुरुष यांना जे तत्वता ते ज्ञान आहे असे माझे मत आहे. ते क्षेत्र जे आणि जसे आहे, तसेच ज्या ज्या विकारांनी युक्त आहे आणि ज्या कारणापासून जे झाले आहे, तसेच तो क्षेत्रज्ञही जो आणि ज्या प्रभावाने युक्त आहे, ते सर्व थोडक्यात माझ्याकडून ऐक. पार्थ, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचे तत्व ऋषींनी पुष्कळ प्रकारांनी सांगितले आहे आणि निरनिराळ्या वेदमंत्रातूनही विभागपूर्वक सांगितले गेले आहे. तसेच पूर्णपणे निश्चय केलेला युक्तियुक्त ब्रह्मसूत्राच्या पदांनीही सांगितले आहे. पार्थ, पाच महाभूते पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अहंकार, बुद्धी आणि मूळ प्रकृती, तसेच 10 इंद्रिय हात, पाय, मुख, मलद्वार, मूत्रद्वार, कान, नाक, डोळे, जीभ, त्वचा, एक मन आणि 5 इंद्रियाचे विषय शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, तसेच इच्छा, द्वेष, सुखदुःख, स्थूल देहाचा पिंड. चेतना म्हणजे शरीर आणि अंतःकरण याची एक प्रकारची चेतनाशक्ती आणि विकारासहित हे क्षेत्र थोडक्यात सांगितले आहे. पार्थ, मोठेपणाचा अभिमान नसणे, ढोंग ढोंग न करणे, कोणत्याही प्राण्याला कोणत्याही प्रकारे त्रास न देणे, क्षमा करणे, मन, वाणी इत्यादी बाबत सरळपणा, श्रद्धा, भक्तीसह गुरुची सेवा, आंतरबाह्य शुद्धी, अंतःकरणाची स्थिरता, मन व इंद्रियासह शरीराचा निग्रह, पार्थ, इह परलोकातील सर्व विषयाच्या उपभोगाविषयी आसक्ती नसणे आणि अहंकारही नसणे, जन्म, मृत्यू, वृद्धत्व आणि रोग इत्यादीमध्ये दुःख व दोषाचा वारंवार विचार करणे, पुत्र, स्त्री, घर आणि धन इत्यादीची आसक्ती नसणे व ममता नसणे, तसेच आवडती नावडती गोष्ट घडली असता नेहमीच चित्त समतोल ठेवणे. पार्थ, मज परमेश्वरामध्ये अन्य योगाने अव्यभिचारिणी भक्ती केवळ एक सर्व शक्तिमान परमेश्वराला आपला स्वामी मानून स्वार्थ व अभिमान सोडून श्रद्धायुक्त भावाने व परमप्रेमाने भगवंताचे निरंतर चिंतन करणे याला अव्यभिचारिणी भक्ती म्हणतात. तसेच एकांतात शुद्ध ठिकाणी राहण्याचा स्वभाव आणि विषयासक्त मनुष्याच्या सहवासाची आवड नसणे. पार्थ, अध्यात्मज्ञानात नित्यस्थिती आणि तत्त्वज्ञानाचा अर्थ जो परमात्मा त्यालाच पाहणे हे सर्व ज्ञान होय आणि याउलट जे असेल ते अज्ञान होय असे म्हटले आहे. जे जाणण्याजोगे आहे आणि जे जाणल्यामुळे मनुष्याला परमानंद मिळतो ते चांगल्या प्रकारे सांगतो ते अनादी ब्रह्म सत आणि सतही म्हणता येत नाही आणि असतही म्हणता येत नाही. हे ब्रह्म सर्व बाजूंनी हातपाय असलेले, सर्व बाजूंनी डोळे, डोके व तोंडे असलेले, तसेच सर्व बाजूंनी कान असलेले आहे, कारण ते विश्वात सर्वाला व्यापून राहिले आहे. ते सर्व इंद्रियाच्या विषयांना जाणणारे आहे, परंतु वास्तविक सर्व इंद्रियांनी रहित आहे. ते आसक्तिरहित असूनही सर्वाचे धारण पोषण करणारे आहे. पार्थ, ते चराचर सर्व प्राणीमात्राच्या बाहेर व आत परिपूर्ण भरले आहे. तसेच चर आणि अचरही तेच आहे आणि ते सूक्ष्म असल्यामुळे कळण्याजोगे नाही. तसेच अतिशय जवळ आणि दूरही असलेले तेच आहे. तो परमात्मा विभागरहित एकरूप असा आकाशासारखा परिपूर्ण असूनही चराचर संपूर्ण भूतामध्ये वेगवेगळा असल्यासारखा भासत आहे. तसाच तो जाणण्याजोगा परमात्मा विष्णुरूपाने भूताचे धारणपोषण करणारा, रुद्ररूपाने संहार करणारा आणि ब्रह्मदेव रूपाने सर्वांना उत्पन्न करणारा आहे. पार्थ, ते परब्रह्म ज्योतीची ज्योत आणि मायेच्या अत्यंत पलीकडचे म्हटले जाते. तो परमात्मा ज्ञानस्वरूप, जाणण्यास योग्य आणि तत्त्वज्ञानाने प्राप्त होण्याजोगा आहे. तसेच सर्वांच्या हृदयात विशेष रूपाने राहिलेला आहे. अशा प्रकारे क्षेत्र तसेच ज्ञान आणि जाणण्याजोगे परमात्म्याचे स्वरूप थोडक्यात सांगितले. माझा भक्त हे तत्वता जाणून माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो.
पार्थ, प्रकृती आणि पुरुष हे दोन्हीही अनादी आहेत असे तू समज. आणि राग द्वेषादी विकार तसेच त्रिगुणात्मक सर्व पदार्थही प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत. कार्य व कारण यांच्या उत्पत्तीचे कारण प्रकृती म्हटले जाते आणि जीवात्मा सुखदुःखाच्या भोगण्याला कारण म्हटला जातो. पार्थ, प्रकृतीत असलेला पुरुष उत्पन्न झालेल्या त्रिगुणात्मक पदार्थांनी भोगतो आणि या गुणाची संगतच या जीवात्म्याला बऱ्याच वाईट योनीत जन्म मिळण्याला कारण आहे. पार्थ, या देहात असलेला आत्मा वास्तविक परमात्मा आहे. तोच साक्षी असल्यामुळे द्रष्टा आणि खरा संमती देणारा असल्याने सर्वांचे धारणपोषण करणारा म्हणून भर्ता, जीवरूपाने भोक्ता, ब्रह्मदेव इत्यादीचाही स्वामी असल्याने महेश्वर आणि शुद्ध सच्चिदानंद घन असल्यामुळे परमात्मा म्हटला जातो. अशा रीतीने पुरुषाला आणि प्रकृतीला जो मनुष्य तत्वतः जाणतो तो सर्व प्रकारे कर्तव्य कर्म करीत असला तरी पुन्हा जन्माला येत नाही. त्या परमात्म्याला काही जण शुद्ध झालेला सूक्ष्मबुद्धीने ध्यानाच्या योगाने हृदयात पाहतात, दुसरे काही जण ज्ञानयोगाच्या द्वारा आणि इतर कितीतरी लोक कर्मयोगाच्या द्वारा पाहतात, म्हणजेच प्राप्त करतात. परंतु याखेरीज मंदबुद्धीचे पुरुष आहेत, ते अशा प्रकारे न जाणणारे असतात. ते दुसऱ्याकडून म्हणजे तत्त्वज्ञानी पुरुषाकडून ऐकूनच त्यानुसार उपासना करतात आणि ते ऐकलेली प्रमाण पुरुषसुद्धा मृत्यूरूप संसार सागरातून तरून जातात. हे पार्थ, जेवढे स्थावर जंगम प्राणी उत्पन्न होतात ते सर्व क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या संयोगानेच उत्पन्न होतात असे समज. पार्थ, जो पुरुष नाशिवंत सर्व चराचर भूतात परमेश्वर हा अविनाशी व सर्वज्ञ समभावाने स्थित पाहतो तोच खरे पाहत असतो. कारण जो पुरुष सर्वांमध्ये समरूपाने असलेल्या परमेश्वराला समान पाहून आपणच आपला नाश करून घेत नाही, त्यामुळे तो परमगतीला जातो. आणि जो पुरुष सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीकडून केली जाणारे आहेत असे पाहतो आणि आत्मा अकर्ता आहे असे पाहतो तोच खरं पाहत असतो. ज्या क्षणी हा पुरुष भूताचे निरनिराळे निरनिराळे भाव एका परमात्म्यातच असलेले आणि परमात्म्यापासूनच सर्व भूताचा विस्तार आहे असे पाहतो, त्याच क्षणी तो सच्चिदानंद घन ब्रह्म्याला प्राप्त होतो. हा अविनाशी परमात्मा आनंदी आणि निर्गुण असल्यामुळे शरीरात राहत असूनही तो काहीच करीत नाही आणि लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आकाश सूक्ष्म असल्याकारणाने लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे देहात सर्वत्र व्यापून असलेला आत्मा निर्गुण असल्यामुळे देहाच्या गुणांनी लिप्त होत नाही. हे पार्थ, ज्याप्रमाणे एकच सूर्य या संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे एकच आत्मा संपूर्ण क्षेत्राला प्रकाशित करतो. अशा प्रकारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील भेद. क्षेत्र म्हणजे जड, विकारी, क्षणिक आणि नाशिवंत, तसेच क्षेत्रज्ञ नित्य, चेतन आणि अविनाशी आहे. तसेच कार्यासह प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्ग ज्ञानदृष्टीने जे पुरुष तत्वतः जाणतात ते महात्मे परमब्रह्मपदाला प्राप्त होतात. अशा रीतीने 13वा अध्याय समाप्त झाला.